राम राम भावांनो, आलो बघा आपल्या आपल्या कामाला गाठ घालायला. हे पावसान सगळी वाळू ओली झाली झाली वाळू बी संपली. आता वाळू बिन भेटत नाही. आता तसली खडीची खडीची वाळू आणायला लावली बघा आता एक डॅम्पिंग. ती बिन मुलखाची भाग आहे, प्लॅस्टरला कमी पडतीये. तर घ्यायच कशात तर प्लॅस्टर करून. मग ती खडीची तयार झालेली सहा साडेसहा हजार रुपये ब्रास आहे ती पोच आपल्याला. ही थोडी राहिली, एवढं मिसलं मिस्त्रीची एवढं चाळू आहे म्हणजे आपला जागा होतं इथं वाचायला,
पावसा पण दिसते वाळ, पावसा दिसते वाळ पुन्हा म्हणा पावसाला दिसते
जागा लागते महत्वाचा. ही भिजल्यामुळे पसारा लागते लांब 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 न्याय लागते हिला. ऊन पडलंय आज, काल काय ऊन नव्हतं वाटतं.
कडक ऊन पडले म्हणा.
अशी लांब न्याय लागते पसरायला. तेव्हा बघा ही ती होत या वाळली आता इकडची सुद्धा. ती वरती इकडच्या इकडं म्हणजे इकडं पसर.
वाळ चालले तर काम चालते उद्या, काम चालत नाही उद्या मग.
मग काय आज मिस्त्री बाबा वाळू चाळायला गेलं.
हां, काम बंद करून वाळ लावली, चाळ लावली आम्ही.
मग काय
काय ऊन पडले कडक, वाळले वाळ ओले आहे.
भयानक ऊन आहे, कडक ना हो भयानक.
ऊन घाम सुटले नाही, ओले झालं.
घामात लोट लागलेत नुसतं मिस्त्री.
हां, अंग ओलं झालं नाही, सारं नुसतं झालं,
नाद करायला ना मिस्त्रीने बघा काम लय वडलं. कोणाचं काम असलं तर सांगा जावा,
अंग ओलं का झालं, घामगून झाल्या नुसतं, ओलं का झालं नुसतं,
झालंच पाहिजे हो.
घामून झाल्या नुसतं ओलं.
अशी जरा हाडकं टाकली इथले इथं बरा इथे इथले इथं गोळा करून पुन्हा. आज पण पावसाचे दाट शक्यता आहे, आज पण पावसाच वाटते हो.
चावतंय म्हणलं हो, ऊन चावतंय लय
तावतंय म्हणजे अफाट तावतंय.
लय चावतंय ऊन. डोकं दुखायला लागलं ऊन चावून, काय तापून तापून दुखतंय.
हे असं पसारलं आपण खोऱ्यान गोळा करून चाळाई बघा तिकडं तेवढी चाळली या.
हां, तकडं तकडं दाख चाळले म्हणा,
आणि ही चाळ निघालाय, भला मोठा चाळ निघालाय बघा.
दोन टोळ्या कठ निघाला चाळ.
आता ही परशी खालीच टाकावं लागतं या. सावली आले बघा इथं, सावलीतली वलीच राहते या.
ती पावसात पाण्याने साठले ते.
पाण्यानं वर कुंभी मारलेली येतंय.
हां,
वाळू शेवट काम चालत नाही.
वाळलं तर कोणतं काम चालतंय वाळलं तर.
ते लालू वडा उठा तुम्ही, लालू वडा, लालू वडा चाला.
मिस्त्री काय मावशीला बसू देत नाही मिस्त्री.
आमचं आहे ना का जीव?
आ मिस्त्री चालते तर तुम्ही बसला या.
हा हा
औ
नाही नाही मिस्त्री, बायकोला बोलल्याशिवाय कामच करत नाही तेव्हा. आमच्यात बी तसंच आहे बा, आमच्यात बी सुकून ठेवले ती या. हा, तुमचं भारी आहे बरं का, पण मावशी लय काम करते त्या बघ, न सांगता काम करते त्या.
मग आता एकल दोघ
खोटं का बोलायचं?
एकल दोघं असावं काम करायला.
हा, करावं लागतं काम.
एकल काम असं होतं काम.
एखादा जीव खायचा, दिराचा खायचा, नवऱ्याचा खायचा आणि आपण ऐकतीत राहायचं, असं आहे आमच्या घरात.
हा हा असं होतं तवा.
हम्म मग मी आम्ही तसंच केलं.
अग
आता मी कुणाला काम करायला नाही बघ, कुणा संग तांडाय नको.
अगं आईनं चार गोष्टी सांगितल्या सुद्धा डोक्यात काय फरक पडना.
ए, मी आईचं ऐकतच नाही, पहिल्यापासून ऐकत आली नाही, पहिल्यापासून ऐकत आली.
तू ऐकतील कशाने? तू बिगर वळणाची पहिल्यापासून जायच ग.
हा, मग मला वळा आता दिराला वळा नाही म्हणल्या मला बी वळा नसणार.
तुला तुला वळणच नाही तर काय करायचं?
नाही ना, दिराला वळा नाही म्हणल्या मला बी नाही व.
त्या आई बापाची काय चुकी नाही, चुकी तुझी तुझी चुकी आहे.
हा
हा, नाही ना, दिराला वळा नाही म्हणल्या मला बी नाही. दिराला किती वळा नाही मला लागायचा आहे वळा.
माझं पाय धुतलं तर तुझं पुण्य फुटायचं नाही.
हा, ओय पाय झालं एवढं तुम्ही चांगला आहे बे. हा, कपट.
काय रे काय अच्छा सर, माणूस नाही का असं चांगलं आहे?
होय, माणूस चांगला आहे.
नशीब लागत.
हा ते नशीब असेल
काय मिस्त्री तोंडा बोलून धावत नाही ती माणसं.
मग.
हा, माग बोलते ती माग.
तुझ्यापेक्षा मिस्त्रीला अनुभव आहे.
होय, अनुभव आहे.
हा
तू काल आली आठ वर्ष झाली.
कशाला
ते लहान मोठा आमच्या समोर झाला किती.
हा
आता घर बांधलं तर एक एक इकडं बांधलंय तिरपं, तर बांधलंय म्हणते ती तुमच्या माघारी. मी आहे की इथं चोवीस तास.
वय वय मिस्त्रीला हा विश्वास तो किती जरी फुलवलं
हा
हं.
तरी काय मिस्त्री अजिबात विश्वास धरत नाही तो.
आय मिस्त्री, काम निमत सोडून जावा. काय ह्यांचं ऐकताय? हे खोटं खोटं मी सांगत नाही. ए, मला खोटं सांगता येत नाही बाबा.
हा
अं, खरं आहे ते मी सांगते.
अहो खोटं ह्यांच्या विश्वास आहे की यांच्या माझ्यावर, यांच्या ह्याकडे विश्वास आहे माझा.
कशाचा विश्वास आहे?
हा
तुमचा विश्वासघात केला तरी मी तुम्हाला कळणार.
नाही नाही, हा कधी होणार नाही.
कधीच होणार नाही विश्वासघात.
विश्वास असतं तर मग काम केलं नसतं.
विश्वास हाय म्हणून काम काम करते.
हा विश्वास आहे म्हणून काम करायला लागले उन्हात.
दम लागतो. आई इथं घरी होती देवी
हा आज
आम्हाला घरात राहायचं नाही तर का बरं बांधायचं?
बांधून ठेवलंय की मी आई इथं त्यात पसारती होती त्यात.
आय, इथं ठेवलं तेव्हा मस्त म्या केलं बांधून नेलं म्या.
हा केलं की.
हा, माल खाल्ली होत होते, काही करत होते, काय म्हणजे वडत होते,
वय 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 म्हशी
हा
कालवत होते, पाणी वाटायचे, पाट्या भरून द्यायचे. हा, कास्ता घालून काम केलं म्या.
झोपत होती की नुसती. वय वय काम करणार
हा, आते ऐकाय नाही ते इथं मस्त वारं ऐकत असेल त्यांचं. हा,
अगं ती म्हणत असेल कसलं वळण लावलं हिला कोणा ठाव.
होय होय, कवाच म्हणले नाही ते. तुमच्यासारख्या नव्हत्या एवढ्या कपट्या. तुम्ही आता कसं जलमलाय काय माहिती.
अगं चांगला गड्याकडे नाव ठेवते तुला तुम्ही.
का कशात चांगला मिस्त्री?
अहो मिस्त्री
बाहेरच्या माणसाला सगळं चांगलं दिसतं, पण जे माणूस घरात राहतं त्यालाच कळतं कोण किती चांगला आहे ते.
या जगात चांगल्या माणस या जगात चांगल्या माणसाला नेहमी दगड झाडली जातात.
आत
होय होय, दगड आणले जाते ती.
होय, आता आम्ही
आणि किती पहिल्या माणसं काम केलं ते जातं डबऱ्यात. हा, आता काम नाही करत तर काम करत नाही म्हणते ती. इतके दिवस मी काम करतो सगळ्या गावात नाही होता. हा, आता म्हणजे काम करत नाही करत होते तेव्हा का बरं म्हणलं काम करते म्हणून?
होय, मग त्याच्या मागं आपण काम होतं नाही, त्याच्या मागं काम आहे ते.
तोंडाची काय वाचा केलती का कुठं? कशी डोंबलीची काम करते ती या.
मग सगळं बघायला लागतं घरात सगळं.
होय, सगळं बाग काय आता बोलली असती, जग बी करतय की.
हा, सगळं आणून द्यायला लागतं घरात सगळं. गरीब असल्या म्हटलं काय काम आहे?
कळत करतय त्यालाच कळतो मिस्त्री.
हा, गावात काय आणायला लागतं थोडं काय आणायला पळत गावात आणला आणायला लागतं, जायला लागतं गावात.
आय
आपल्याकडे दुकान नाही की इथं, आपण काय गावात आहे का? मग जावं तर लागणार की.
हा, मग साधी काडीपिटी म्हणलं तर आणला जायला लागतं गावात.
मग अहो रुपया नसला तर कोण
मग
उधार देत नाही, उधार देत नाही, उधार कोण देत नाही.
काडीपिटी देत नाही ती उदार. रुपयाची किंमत कमावा लागल्यानंतर कळतंय,
कळते घालायचं का ठेवायचं कळते.
तोपर्यंत कळत नाही.
पायावर आलो भासाय माझं उठाय मासा उठाय उठाय तुला दुखतं तर बुरायला लागलं, ताप आहे माझं. असं असं काय करा आम्हाला आले बघायला पाहिले.
काम करावं लागते तेव्हा फळ आहे हो.
अरे तुझ्या केलं रे पोरी पाण्यात पडली होती.
आयतं कोण देतंय? बारक्या पोराला बसून कोण घालणार आजकाल?
काय मिस्त्री फिरताय बी नुसतं या घरातून त्या घरातून त्या घरातून ह्या घरात.
आता काम चालू आहे तिकडे.
कशाचं काम करताय? मला तर आल्यापासून तुम्ही फिरलेलं दिसताय.
जाऊ मात्र घेऊन
अरे मा- गेला मागं तर लयच भारी होईल.
चालू हात घेऊन.
नारळ फोडील एखाद्या देवाला मी जाऊन.
बरं बरं बरं, पोरा पोरा जातो जातो.
हं. खरंच जावा
निघाल निघालो, हातात हात घेऊन जातो निघालो.
जावा, काय घेणं नाही, गेला तरी आहे, मी लय आनंदी आहे.
चालू बघा आता चालू आता.
हा.
हा, पण गवड येत नाही, कोण येत नाहीत बघा.
आ? अरे नाही आलेलीच बरी आहे ते.
मालकाला मग मालकाला मग मारणार पण मारा पण द्यायला पाहिजे.
आ, मालक पाया पडला तरी मालकाला जा म्हणाले घरी.
हा नाही मला येतो मालक मागे मार बस जर चार वाढवून जरा मित्र चार वाढवून मग
हा, असंच करायचं, त्याशिवाय मालकाची जिरत नाही. हा, नाही पगार वाढवा म्हणा पाचशे रुपये अजून.
मग वाढून द्यायला येतोच मध्ये चालू घेऊन जातो जातो चालू चालू आता इथं पाठ एक थांबी गोळ्या घेऊन जातो इकडे.
हा, जावा जावा निघून. काय येतं काय यांचं काम करताय? जावा जावा.
बोंबल किती बिन बोंबाली तर मला काय फरक पडत नाही.
हा, बोंबलून आणि काय करू, तुम्हाला काय घेणं नाही.